प्रत्येक वेळी मंत्रिमंडळ विस्ताराच्या वेळेला माझं नाव चर्चेत असतं, याचा मला आनंदच आहे. मी नाही तर आमचे पक्षश्रेष्ठी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनावर घेतलं तर माझा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो, असं प्रतिपादन ओवळा माजिवडा विधानसभेचे शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाण्यात केलं. ठाणे महापालिकेतील विविध कामांच्या संदर्भात प्रताप सरनाईक यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधताना त्यांनी वरील वक्तव्य केले. आज नाही तर दोन हजार चौदापासून प्रत्येक वेळेला मंत्रिमंडळ विस्ताराच्या वेळेला माझं नाव चर्चेत असतं. माझं नाव चर्चेत येतं याचा मला आनंदच आहे, असं आमदार सरनाईक म्हणाले. मात्र मंत्री करायचं की नाही याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच निर्णय घेतील, असंही सरनाईक पुढे म्हणाले. सोमवारी सायंकाळी वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी शिवसेनेचे खासदार आणि आमदारांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्याबाबत सरनाईक यांना विचारलं असता लोकसभा निवडणुकीच्या काळात अनेक आमदारांचे आणि लोकप्रतिनिधींचे त्यांच्या मतदारसंघातील काही प्रश्न प्रलंबित होते. या प्रश्नांबाबत मुख्यमंत्री सर्वांशी संवाद साधणार आहेत. तसंच आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं सर्व मतदारसंघातील आढावा घेतला जाईल, असंही सरनाईक पुढे म्हणाले.
राज्यातल्या मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार आहे, यामध्ये प्रताप सरनाईकांचा नंबर लागेल.
महिन्यासाठी.
बघा, प्रत्येक वेळेस माझं नाव तर येत आहे बाबा. दोन हजार नऊ ला पहिल्यांदा आमदार झालो, माझं नाव आलं. दोन हजार चौदाला पहिल्यांदा आमदार झालो, दुसऱ्यांदा आमदार झालो तेव्हा माझं नाव आलं. दोन हजार एकोणीसला तिसऱ्यांदा आमदार झालो तेव्हाही माझं नाव सुरुवातीपासून येतं. नाव येत राहतं. मी कदाचित नाव आल्यानंतर प्रताप सरनाईक समाधान त्यांना वाटत असेल अशा प्रकारे तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांची भूमिका असेल, त्यामुळे मी समाधानी आहे. माझ्या मतदारसंघातील कामं जी होत आहेत ती अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि मी आधीही म्हणालो की मी स्वतः मंत्री होण्यापेक्षा ठाण्याला मुख्यमंत्री लाभलेला आहे ते माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काम ह्या राज्यासाठी केलेलं आहे आणि त्या कामाचं प्रगती पुस्तक सर्वसामान्य जनतेनं दिलेलं आहे. सात लोकसभेचे खासदार निवडून येऊन शेहेचाळीस पॉईंट सात टक्के.